फळ विक्रेत्याला मराठीत बोलायला सांगितलं म्हणून जमावानं मराठी तरुणाला कान पकडून माफी मागायला लावली. मुंब्र्यातील ही घटना ताजी असतानाच आता ठाण्यानंतर पुण्यात मराठी हिंदी वाद पेटलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी मराठी कर्मचाऱ्यांवर अन्याय करणाऱ्या एअरटेलच्या टीम लीडरला चोप दिलाय. पुणे वाकडेवाडी येथे एअरटेलचा शोरूम आहे, तिथली ही घटना आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी शहाबाज अहमद नावाच्या टीम लीडरला बेदम चोप दिलाय. एअरटेलच्या कर्मचारी वर्गाला फ्लोअरवर हिंदीच बोलायचं, मराठीत बोलले तर कामावरून काढून टाकेन अशी धमकी या शहाबाज अहमदनं दिली होती. हिंदू सणांना सुट्टी न देणं तसेच मागच्या तीन महिन्यांपासून मराठी मुलांचा पगारही केला नव्हता. त्यावर येथील कर्मचाऱ्यांनी आमचा पगार थांबवला म्हणून मनसेकडे तक्रार केली होती. कौनसी भी सेना लेके आओ, नहीं बोलता मराठी आणि कामावरून काढून टाकतो, बघू कोण येते अशी धमकी या शहाबाज अहमदनं एअरटेल शोरूममध्ये काम करणाऱ्या मराठी मुलांना दिली होती. या मराठी मुलांच्या अन्यायाला मनसे स्टाईलनं वाचा फोडली. येत्या सोमवारपर्यंत पगार करा, अन्यथा एकाच वेळी एकाच दिवशी स्वारगेट, वाकडेवाडी, खराडी येथील तीन एअरटेल ऑफिस फोडून टाकणार असा अंतिम इशारा मनसे राज्य सचिव आशिष साबळे पाटील यांनी दिला आहे.